Ghorpade विद्यालय कळंबी येथे बाला उपक्रमांतर्गत शाळेची जी कंपाऊंड वॉल आहे त्याच्यावर त्या सगळ्या भिंतीवरती असे शाळेचे विद्यालयातले विद्यार्थ्यांना उपयुक्त असणारे अभ्यासक्रमाचे तक्ते लावले. तिथं उदाहरणार्थ त्रिकोणाच्या प्रकाराविषयी माहिती दिलेली आहे, कोणावरून पडणारे आणि बाजूवरून पडणारे त्रिकोणांचे प्रकार. विद्यालयातील झाडांच्या पालापाचोळ्यापासून इथं आपण सेंद्रिय खताचा प्रकल्प तयार केलेला आहे. गांडूळ खत प्रकल्प आहे. याच्यात गांडूळ सोडलेले आहेत आणि त्या गांडुळांच्या पासून हा पाला कुजतो जातो, गांडूळ कुजवतात ते आणि त्यापासून सेंद्रिय खत तयार होतं, जे शाळेतल्या झाडांना आपण पुन्हा वापरतोय. आणि हे जीवन आहे, पाणी कसं आपल्याला महत्वाचं आहे हे दाखवणारा पर्यावरणाचा संदेश इथं पूर्ण विस्तृत स्वरूपात दिलेला आहे. प्रयोगशाळेत असणाऱ्या विविध उपक्रमांची ओळख इथे दिलेली आहे. स्टॉपवॉच, मायक्रोस्कोप, स्पिरिटचा दिवा, टेस्ट ट्यूब वगैरे सगळे. त्याचबरोबर या बाजूला इकडं इंग्रजीचा ह्युमन बॉडी पार्टचा चार्ट दिलेला आहे. मानवी शरीराच्या अवयवांची नावं दर्शवणारा असा हा चार्ट इथं लावलेला आहे. ते अंतर्गत असलेला उपक्रम आहे हा. इथं दिलेल्या शब्दांत अक्षरापासून नवीन नवीन शब्द तयार करायचे. Make 3 letter words activity आहे. यापासून आपण 3 अक्षरी शब्द तयार करू शकतो. त्याचबरोबर तो परिसर असा घोषित केलेला आहे. आपल्या शाळेच्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचे तंबाखूजन्य पदार्थांची विक्री किंवा सेवन होत नाही. त्याचबरोबर पुढं नशामुक्त भारत अभियान अंतर्गत बद्दल जनजागृती करणाऱ्या अशा या चिन्हांचा इथं समावेश केलेला आहे. नो स्मोकिंग असेल, नो ड्रग्ज असेल वगैरे. स्पीच आहेत, नाऊन, प्रोनाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह असे 7-8 चार ते लिहिले तिथं पार्ट्स ऑफ स्पीच दिले आहेत आणि त्याची उदाहरणं दिलेली आहेत. विषयी संदेश दिलेला आहे. वृक्षांची बचत आणि वृक्षांची लागवड आणि वृक्ष वाचवण्याविषयी संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर इथं सर्व दिशा, आठही दिशांची माहिती देणारा दिशादर्शक असा फलक दिलेला आहे. योगाचं जीवनातील महत्त्व व्यतीत करणारा योग करे योग और रहे स्वस्थ असा हा चार्ट लावलेला आहे. त्याचबरोबर पुढे पर्यावरण रक्षणाची सुरुवात करून आपलं घर पंचतारांकित करण्यासाठी हरित क्रांतीच्या विषयी मेसेज देणारा, कचऱ्याचं विभाजन कसं करावं याविषयीची माहिती देणारा असा हा चार्ट लावलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं चाइल्ड हेल्पलाईन 1098 चाइल्ड हेल्पलाईन आहे. मुलांना त्यांच्याविषयी असणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्यांची माहिती देणारा. तुम्ही या टोल फ्री नंबरवरती डे नाईट 24 आवर चालू असतो, याच्यावरती संपर्क करून तुमची काही समस्या असेल तर ती तक्रार त्याच्याविषयी करू शकता. आणि सूर्याच्या हा चार्ट आहे. सूर्य आणि त्याच्या परिभ्रमण कक्षेत येणारे जे वेगवेगळे ग्रह आहेत, बुध, शुक्र, पृथ्वी वगैरे, त्याची माहिती देणारा हा चार्ट आहे. त्याचबरोबर इकडच्या बाजूला पुन्हा गणिताचा चार्ट येतोय की ज्याच्यामध्ये चौकोनाचे प्रकार, समांतरभुज चौकोन, आयत, चौरस, समभुज चौकोन, समलंब चौकोन अशी माहिती दिलेली आहे. त्याच्या पुढे पुन्हा पर्यावरणाचं रक्षण करणार रक्षणाविषयी माहिती देणारा चार्ट आहे. जल पुनर्भरण कसं करायचं, वर्षा जल संचयनाविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर भाषेचा मराठीचा चार्ट आहे. मराठीमध्ये भाषेच्या लेखनात वापरली जाणारी विविध विरामचिन्ह जे आहेत त्या विरामचिन्हांची माहिती या चार्टमध्ये दिलेली आहे. नियमांची माहिती सांगणारा असा चार्ट आहे. अपघातापासून स्वतःचं आणि कुटुंबियांचं रक्षण करण्यासाठी वाहतुकीचे नियम आपण पाळणं खूप गरजेचं आहे आणि अशा विषयी या वाहतुकीच्या नियमाविषयीचे सायन्स इथं दिलेले आहेत, चिन्ह दिलेले आहेत.
आगळ्या वेगळ्या अशा राबवल्या जाणाऱ्या सहलीविषयीची माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य या सहलीचं आहे की शिक्षक वर्गणीसह सहल असते. आतापर्यंत म्हैसूर, हैदराबाद, त्यानंतर दिल्ली वगैरे, कोकण वगैरे इत्यादी ठिकाणी खूप दूरवरच्या सहली कमीत कमी खर्चात आयोजित केलेल्या आहेत. राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या नवोपक्रमाविषयीची माहिती देणारा चार्ट आहे इथं, जिथं जसं की वन पेज ट्रान्सलेशन हा आगळा वेगळा नवोपक्रम आहे की जिथं इंग्रजी आणि विज्ञान विषयाच्या समृद्धीकरणासाठी आहे. त्याचबरोबर काव्यनिर्मिती, चारोळ्या, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, किशोर मुलं वयीन मुला मुलींना समुपदेशन, स्वाक्षरी स्पर्धा, उत्कृष्ट फिश पॉन्ड, फिरती बैठक व्यवस्था, त्याचबरोबर पाढे निर्मिती कार्यशाळा, अशा हस्ताक्षर सुधार पंधरवडा अशा वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती इथं या चार्टमध्ये दिलेली आहे. अमृत महोत्सवानिमित्त 75 उपक्रमांचा विश्व विक्रम करण्यात आलेला होता. त्याची नोंद इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने घेतलेली आहे आणि त्याची माहिती देणार, त्याचे सर्टिफिकेट, मेडल्स दाखवणारा असा हा चार्ट आहे. त्यात वेगवेगळे 75 उपक्रम विद्यालयाने साजरे केले होते की ज्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्सनं त्याची दखल घेतलेली आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणजे DN Patil sir यांनी त्या शाळेत केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल राज्य पुरस्कार 2015-16 साली व 2016-17 साली गुणवंत सांगली जिल्हा परिषदेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला होता. त्याची माहिती देणारा हा फलक आहे. स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय सांगली जिल्हा.